शेतकरी मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये साधारणतः सोयाबीनची पेरणी होऊन 15 ते 20 दिवसाचा कालावधी ओलांडलेला आहे. तर आपल्या भागामध्ये बरेच शेतकरी काय करतात, शिफारशीमध्ये खताची मात्रा पेरणीच्या वेळेस दिलेली असताना सुद्धा बरेच शेतकरी उभ्या पिकामध्ये साधारणतः 15 ते 20 दिवसानं नत्रयुक्त खताचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आपले शेतकरी करतात. तर तो आपण नत्रयुक्त खताचा म्हणजे विशेषतः युरियाचा वापर आपण बरेच शेतकरी सोयाबीन पिकामध्ये एक वेळेस करतात, तर तो वापर आपण शक्यतो टाळावा. त्याचं कारण असं आहे की सोयाबीनमध्ये शिफारशीमध्ये जी काही मात्रा दिलेली आहे सोयाबीन पिकाला, 30 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश प्रति हेक्टरी, ही संपूर्ण मात्रा ही पेरणीच्या वेळेसच आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर आपण टॉप ड्रेसिंगच्या स्वरूपामध्ये म्हणजे उभ्या पिकामध्ये जर नत्रयुक्त खताचा वापर केला त्यामुळे सोयाबीनची अतिरिक्त वाढ होऊन त्यामध्ये त्या सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर अतिरिक्त वाढ झाल्यामुळे त्याला फुलधारणा असेल किंवा फळधारणा असेल ह्यावर सुद्धा त्याचा अनिष्ट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सोयाबीन पिकामध्ये आपण शक्यतो नंतरची जी काही टॉप ड्रेसिंग म्हणजे उभ्या पिकामध्ये जी काही खतं टाकणार आहे ती आपण टाळली पाहिजे. त्याच्याऐवजी आपण साधारणतः वाढीच्या अवस्थेमध्ये 19-19 सारखं जे विद्राव्य खत आहे 200 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी किंवा मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 हे 50 मिली प्रति 10 लिटर पाणी, साधारणतः फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये 0-52-34 सारखं खत असेल किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये साधारणतः 13-0-45 असेल आणि शेंगा पोचण्याच्या अवस्थेमध्ये 0-0-50 असेल, अशासारख्या विद्राव्य खताचा वापर आपण करायला काही हरकत नाही, परंतु नत्रयुक्त खतं जी आहेत ती आपण या ठिकाणी टाळली पाहिजे.